या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? मिंधे सरकार मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद,
पालकमंत्री मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. अरे या सरकारचं करायचं काय? बांधकाम मंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद,
बांधकाम मंत्री मुर्दाबाद. भ्रष्टाचार करणारा बांधकाम मंत्री मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पालकमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मंत्री, अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर सोमात.
जनता मात्र
मंत्री मात्र सोमात.
हाय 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 हाय. मंत्री, अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर जोरात असू नका, जनता मात्र. रवींद्र चव्हाण होश में आओ, होश में आओ, होश में आओ. रवींद्र चव्हाण होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके रास्ता दुरुस्त करो,
होश में आके रास्ता दुरुस्त करो.
दुरुस्त करो.
मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दादा, काय सांगणार, जळगावमध्ये दोन दिवसापूर्वी या ठिकाणी अपघात झाला होता, यामध्ये दोन महिलांना प्राण गमावा लागला होता. आज शिवसेना ठाकरे सेनेतर्फे आंदोलन करण्यात येत आहे, महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करण्यात येते, काय सांगणार?
आज जर आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी सर्वच पक्षाचे या ठिकाणी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सामान्य नागरिक असतील, यांचा या ठिकाणी आज जनप्रक्षोभ होऊन या ठिकाणी आज जनाक्रोश मोर्चा रस्त्यांवरती पडलेल्या खड्ड्यांच्या संदर्भात निघालेला आहे. आपण जर बघत असाल तर गेल्या चार महिन्यापासनं या ठिकाणी निष्पाप सहा जणांनी या खड्ड्यांमुळे त्यांचा जीव इथे गमावलेला आहे. आत्ताचीच ताजी घटना जर आपण बघितली दोन दिवसापूर्वीच्या, तरी एक तरुणी व एक महिला या ठिकाणी गाडीने जात असताना या ठिकाणच्या रस्त्यावरती खड्डा चुकविताना त्यांना या ठिकाणी त्यांचा प्राणाचा या ठिकाणी बळी द्यावा लागलेला आहे, बळी गेलेला आहे. खरं तर या ठिकाणी जे झोपलेलं सरकार आहे, या ठिकाणचे आमदार असतील, मंत्री असतील, खरं तर यांनी या बाबतीत लक्ष देण्याची गरज आहे. हा रस्ता होऊन अजून एक वर्षही पूर्ण झालेला नसताना देखील या ठिकाणी याचा डिफेक्टिव्ह लायबिलिटी पिरियड संपलेला नसताना देखील या ठिकाणी रस्त्यावरती खूप खड्डे पडलेले आहे व या ठिकाणी लोकांना आपला जीव या ठिकाणी गमवावा लागत आहे. खरं बघितलं तर त्या दोषींवरती या ठिकाणी जे कालच्या दिवशी मृत पावले व या अगोदर मृत पावलेले यांच्या सो यांच्या दोषी दोषी संदर्भा यांच्या दोषा संदर्भामध्ये या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील, या ठिकाणचे अधिकारी असतील, यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा खरं तर गुन्हा दाखल केला गेला पाहिजे आणि जे मृत कुटुंबीय असतील त्यांच्या वारसांना या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. आम्ही या ठिकाणी सर्व लोक, सर्व जनता या ठिकाणी जमलेली आहे. आम्ही आपल्या माध्यमातून या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील, या ठिकाणचे अधिकारी असतील, मंत्री असतील, आमदार असतील, आपल्या माध्यमातून आम्ही यांना विनंती वजा आव्हान करतो की येणाऱ्या दोन दिवसात हा रस्ता जर पूर्वीप्रमाणे या ठिकाणी चालण्यास योग्य, वाहतुकीस योग्य केला नाही तर आम्ही हा रस्ता जे सी बीच्या साहाय्याने उखडून टाकू व या ठिकाणी जर जी रहदारी आहे ती बंद करू. कारण या ठिकाणी वाहतूक करून रहदारी केल्यापेक्षा, जीव गमावण्यापेक्षा वाहतूक केल बंद केलेली बरी. या दृष्टिकोनात आम्ही सर्व या ठिकाणच्या आंदोलकांनी आजचं आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे.
भाऊ, दोन दिवसापूर्वी जो अपघात झाला त्याच्यामध्ये स्वतः पालकमंत्र्यांचे जीव गमावला. पालकमंत्री स्वतः दोन वेळा या रस्त्याने जातात.
रोज पालकमंत्री या रस्त्याने ये जा करतात, पण आमचं सर्वांचं मुळातच म्हणणं आहे की इथले पालकमंत्री असतील, मंत्री असतील, आमदार असतील, यांना दररोज ये जा करताना एक खड्डे दिसत नाही का? ते अजून या ठिकाणी लोकांचा बळी घेणार आहेत का? ते अजून कोणाचा जीव जाण्याची या ठिकाणी वाट पाहत आहे का? आमची त्यांना सर्वांना आव्हान आहे की लवकरात लवकर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टरांना आदेशित करून या रस्त्याची डागडुजी करून या ठिकाणी तो रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत होईल अशा पद्धतीने प्रयत्न करायचे आहे. अन्यथा आम्ही समजू की ते पालकमंत्री असतील, आमदार असतील, यांचं त्यांच्या सरकारमध्ये काही चालत नाही व ते निष्क्रिय आमदार मंत्री आहेत असा आम्ही या ठिकाणी त्यांचा आमचा समज आहे.
बायपासचं काम गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. बायपास जर झाला तर हा प्रश्न सुटू शकतो. बायपास संदर्भात कोणाची दाढ उठत नाही.
गेल्या अनेक वर्षापासून आपण बघत असाल तर या ठिकाणी बायपासचं काम हे अतिशय संथगतीने चालू आहे. माझं तर या ठिकाणी असा आरोप आहे की या ठिकाणचे मंत्री असतील, आमदार असतील, यांनी या रस्त्याच्या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार केला असल्या कारणाने आणि या ठिकाणच्या कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालत असल्या कारणाने या ठिकाणी ते काम संथगतीने चालू आहे किंवा जे रस्त्याचं काम होतं आहे ते निष्कृष्ट दर्जाचं होतं आहे. जर कॉन्ट्रॅक्टर मंत्र्यांना आणि आमदारांना टक्केवारी देत असेल तर तो कोणत्या पद्धतीने या ठिकाणी क्वालिटीचं काम करेल? निश्चितच तो या ठिकाणी क्वालिटीचं काम करू न शकण्यामागचं कारण म्हणजे या रस्त्याच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. मी या ठिकाणी शिंदे साहेबांना देखील विनंती करतो की त्यांनी काल गोवा म्हणजे मुंबई महामार्गावरील रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरवरती सदोष मनुष्यवध गुन्हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहे. निश्चितच या ठिकाणी आम्हाला अपेक्षा आहे की जर मुख्यमंत्री संवेदनशील असतील तर या ठिकाणी ज्या निष्पाप मुलींचा, महिलांचा जीव या ठिकाणी गमावला गेलेला आहे, ज्या महिलांचा देखील जीव गेलेला आहे, ते या ठिकाणी देखील या ठेकेदारावरती व सदो त्यासोबतच्या सर्व संगनमताने या केलेल्या कारस्थानावरती जे कोणी सहभागी असतील त्यांच्यावरती या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देतील.